नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण महाराष्ट्राच्या भूगोलावर विविध स्पर्धा परीक्षांमध्ये आलेले काही प्रश्न बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील तालुका कोणता आहे? A Gadchiroli, B Sironcha, C Gondia, D Bhamragad. योग्य उत्तर आहे डी भामरागड. यापैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा पुणे जिल्ह्यास मिळत नाही? A Solapur, B Satara, C Palghar, D Thane. योग्य उत्तर आहे सी पालघर. वाशिम जिल्ह्याची निर्मिती कधी झाली? ए 1 जुलै 1997, बी 1 मे 1998, सी 1 जून 1999, डी 1 जुलै 1998. योग्य उत्तर आहे डी 1 जुलै 1998. महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ए 1 मे, बी 1 एप्रिल, सी 1 जून, डी 1 जुलै. योग्य उत्तर आहे ए 1 मे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? ए पहिला, बी चौथा, सी तिसरा, डी दुसरा. योग्य उत्तर आहे सी तिसरा. परभणी जिल्ह्यात किती तालुके आहेत? ए 9, बी 8, सी 6, डी 7. योग्य उत्तर आहे ए 9. महाराष्ट्रातील सर्वात कमी तालुक्यांची संख्या असणारा जिल्हा कोणता? A Dhule, B Nandurbar, C Hingoli, D Washim. योग्य उत्तर आहे ए धुळे. खालीलपैकी कोणता जिल्हा विदर्भात येत नाही? A Bhandara, B Nagpur, C Gondia, D Chhatrapati Sambhajinagar. योग्य उत्तर आहे डी छत्रपती संभाजीनगर. पूर्वी नागपूर कोणत्या राज्याची राजधानी होती? A Madhya Pradesh, B Gujarat, C Maharashtra, D Andhra Pradesh. योग्य उत्तर आहे ए मध्य प्रदेश. भगवानगड हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? A Pathardi, B Jamkhed, C Ashti, D Beed. योग्य उत्तर आहे ए पाथर्डी.
1 मे 1960 रोजी महाराष्ट्रात किती जिल्हे होते? ए 29, बी 35, सी 26, डी 23. योग्य उत्तर आहे सी 26. महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी डॅश किलोमीटर आहे. ए 600, बी 800, सी 700, डी 900. योग्य उत्तर आहे बी 800. महाराष्ट्राची किनारपट्टी डॅश म्हणून ओळखली जाते. ए मलबार किनारा, बी कोकण किनारा, सी उत्कल किनारा, डी कारवार किनारा. योग्य उत्तर आहे बी कोकण किनारा. मांजरा पठार महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहे? A Marathwada, B Vidarbha, C Khandesh, D पश्चिम महाराष्ट्र. योग्य उत्तर आहे ए मराठवाडा. अहमदनगर कल्याण मार्गावर कोणता घाट आहे? A Amboli, B Varandha, C Malshej, D Khambatki. योग्य उत्तर आहे सी माळशेज. अणुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? A Satara, B Kolhapur, C Sindhudurg, D Raigad. योग्य उत्तर आहे बी कोल्हापूर. साल्हेर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? A Nashik, B Pune, C Ahmednagar, D Kolhapur. योग्य उत्तर आहे ए नाशिक. विदर्भातील थंड हवेचे ठिकाण कोणते? A Lonavala, B Chikhaldara, C Khandala, D Panchgani. योग्य उत्तर आहे बी चिखलदरा. भीमा नदीची सुरुवात कोणत्या तालुक्यात होते? A Indapur, B Haveli, C Junnar, D Ambegaon. योग्य उत्तर आहे डी आंबेगाव. भारतातील कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहेत? A Verul, B Karle Bhaje, C Pitalkhora, D Gharapuri. योग्य उत्तर आहे सी पितळखोरा. माथेरान घाटमाथा डॅश जवळ आहे. A Neral, B Lonavala, C Thane, D Pune. योग्य उत्तर आहे ए नेरळ. भंडारदरा व रंधा हे धबधबे कोणत्या जिल्ह्यात येतात? A Chhatrapati Sambhajinagar, B Ahmednagar, C Nashik, D Bhandara. योग्य उत्तर आहे बी अहमदनगर.
महाड शहर कोणत्या नदीवर वसलेले आहे? A Kundalika, B Savitri, C Amba, D Kal. योग्य उत्तर आहे बी सावित्री. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? A Tapi, B Narmada, C A आणि बी दोन्हीही, डी ए आणि बी दोन्ही नाही. योग्य उत्तर आहे सी ए आणि बी दोन्ही. हिंगोली शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? A Godavari, B Kayadhu, C Wainganga, D Vaitarna. योग्य उत्तर आहे बी कयाधू. सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या नदीवर आहे? A Painganga, B Wainganga, C Panchganga, D Nalganga. योग्य उत्तर आहे ए पैनगंगा. खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही? A Krishna, B Kaveri, C Godavari, D Bhima. योग्य उत्तर आहे बी कावेरी. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? A Jayakwadi, B Gangapur, C Ujani, D Upper Wardha. योग्य उत्तर आहे बी गंगापूर. घोडासरी हा निसर्गरम्य तलाव कोणत्या तालुक्यात आहे? A Brahmapuri, B Savli, C Chimur, D Nagbhid. योग्य उत्तर आहे डी नागभीड. राजूर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? ए निकेल, बी दगडी कोळसा, सी खनिज तेल, डी बॉक्साईट. योग्य उत्तर आहे बी दगडी कोळसा. महाराष्ट्राचा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? A Koyna, B Jayakwadi, C Bhandardara, D Ujani. योग्य उत्तर आहे ए कोयना. तारापूर पॉवर प्लांटमध्ये कोणत्या प्रकारची वीज तयार होते? ए कोळसा, बी अणुऊर्जा, सी सौर, डी जल. योग्य उत्तर आहे बी अणुऊर्जा. महाराष्ट्रात गहू संशोधन केंद्र कोणत्या तालुक्यात आहे? A Deola, B Niphad, C Malegaon, D Trimbakeshwar. योग्य उत्तर आहे बी निफाड. पुणे जिल्ह्यातील पहिले ऊस संशोधन केंद्र कुठे आहे? A Manjari, B Jejuri, C Baramati, D Alandi. योग्य उत्तर आहे ए मांजरी. परभणी क्रांती काय आहे? ए वर्तमानपत्र, बी राजकीय पक्ष, सी भेंडीचा प्रकार, डी संघटन. योग्य उत्तर आहे सी भेंडीचा प्रकार.
कापूस पिकासाठी कोणती मृदा उपयुक्त आहे? ए जांभी मृदा, बी तांबडी मृदा, सी गाळाची मृदा, डी रेगूर मृदा. योग्य उत्तर आहे डी रेगूर मृदा. पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? A Satara, B Yavatmal, C Pune, D Jalna. योग्य उत्तर आहे बी यवतमाळ. महाराष्ट्राचे एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? ए 3, बी 9, सी 5, डी 7. योग्य उत्तर आहे बी 9. महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता? A Chandrapur, B Nanded, C Ahmednagar, D Latur. योग्य उत्तर आहे डी लातूर. नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? A Gondia, B Thane, C Borivali, D Chandrapur. योग्य उत्तर आहे ए गोंदिया. महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? A blue Murphy, B monarch butterfly, C blue Mormon, D Karner blue butterfly. योग्य उत्तर आहे सी ब्लू मॉर्मॉन. चिपी विमानतळ कोणत्या जिल्ह्यात आहे? A Ratnagiri, B Raigad, C Sindhudurg, D Palghar. योग्य उत्तर आहे सी सिंधुदुर्ग. भारताचा सर्वात जास्त लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता? A NH 20, B NH 12, C NH 34, D NH 44. योग्य उत्तर आहे डी NH 44. समृद्धी महामार्ग महाराष्ट्रातील किती मुख्य जिल्ह्यातून जातो? ए 10, बी 7, सी 9, डी 8. योग्य उत्तर आहे ए 10. भारतातील मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणते? A Mumbai, B Chennai, C Secunderabad, D Madurai. योग्य उत्तर आहे ए मुंबई. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.